एवढ्या उंचावर हा भाई इथे बसलाय. शॉर्टकटने जाण्याचा विचार नका रे करू बाबांनो, शॉर्टकट महागात पडतं, लॉंग कट सगळ्यात बेस्ट आहे. ही पुढची पिढी आपली जी आता किल्ले सर करते.
नमस्कार मित्रांनो, गुड मॉर्निंग. कसे आहात? मजेत ना? मी दीप्तेश गमरे आणि स्वागत करतो आपल्या मायबोली मराठी यूट्यूब चॅनल मुंबईच्या दिपूमध्ये. सो आज मी निघालो आहे ट्रॅकिंगसाठी आणि तो गड आहे म्हणजे तो ट्रॅक आहे ते म्हणजे कलावंतीण दुर्ग. खूप जणांचं एक आवडतं ट्रॅक म्हणजेच कलावंतीण दुर्ग. सो आज त्यालाच आपण भेट देणार आहोत. तर बघूया, चला आज भेट देऊया आपण कलावंतीण दुर्गला.
45 मिनिटाची ट्रॅव्हल केल्यानंतर मी पोचलो मुंबई पुणे राष्ट्रीय महामार्गावर. इथूनच या गडाकडे जाणारा मुख्य मार्ग आहे तो म्हणजे शेंडुंग फाटा. शेंडुंग फाट्यापासून आपल्याला सरळ शेंडुंग फाटा घेऊन जातो ठाकूरवाडी येथे. ठाकूरवाडी मस्तपैकी असं निसर्गरम्य वातावरण पाहता पाहता मी पोचलो ठाकूरवाडीच्या रस्त्याकडे. इथून लेफ्ट मारलं की सरळ आपण पोचतो बेस कॅम्पला.
तो इथे आता मी गाडी पार्क केली आहे आणि मी चाललो आता पुढे आपल्या प्रवासाला. आपली नेव्हिगेशन अजून चालू आहे, टर्न लेफ्ट आहे. इकडची सुखसुविधा खूप चांगली आहे, पार्किंग लॉट पण व्यवस्थित आहे आणि जर तुम्ही हेल्मेट असेल तुमच्याकडे आहे, त्याला लॉक नसेल तर ते देखील इथे ठेवता येतं. थोडीशी थंडी आहे, सकाळचं वातावरण आहे, ऊन अजून आलेलं नाही आहे. विचार करत होतो की 10च्या आतमध्ये रिटर्न येईल. इथून हा कच्चा रोड चालू होतो, हा समथिंग काहीतरी 1-1.5 किलोमीटर आहे.
राजश्री छत्रपती शिवाजी महाराजांनी या गडाचं पूर्व नाव बदलून कलावंतीण दुर्ग असे नाव ठेवले. या गडाची उंची साधारण 2250 फूट इतकं उंच आहे. हे शिखर कलावंतींचा सुळका किंवा कलावंतींचं शिखर म्हणून देखील ओळखले जाते. हा दुर्ग प्रबळगडच्या लगतच लागून आहे. लाल मातीचा रोड क्रॉस करताच पुढे लागतो एक कातळसारखा छोटासा रस्ता. तिथेच आपल्याला जंगलची पायवाट चालू होते.
मेन ट्रॅक चालू होतो. लाल मातीचं रोड संपल्यानंतर हा असा इकडे एक छोटासा रोड चालू होतो. शॉर्टकट पण आहे, काय काय जण बरेच शॉर्टकट मारत मारत जातात वरती. तिथे डस्टबिन आहे. सो प्लीज आपले गड किल्ले आहेत ना, एकदम स्वच्छ ठेवा, घाण करू नका, कारण की ते गड किल्लेच आपल्यासाठी, आपल्या पुढच्या पिढीसाठी दाखवण्याचं साधन आहे की छत्रपती शिवाजी महाराज काय आहेत ते. सो प्लीज कुठेही घाण करू नका किंवा गड किल्ल्यांना धक्का लागेल असं कुठलंही काम करू नका. हा इथून एक शॉर्टकट आहे वरती जाणारा, पण आपण तिकडून नाही जाणार आहोत, आपण इकडून जाणार आहोत. ॲक्च्युली हा गड खूप उभा आहे. माझा विचार चालला होता त्या साईडून जायचं, पण नको, आपला जो वे आहे, आपला जो रस्ता आहे त्याच रस्त्याने आपण जाऊया.
ही वाट आहे ती. तर बरोबर आलो आहे की चुकीचं आलो आहे हे मलाही माहीत नाही आहे. सो आपण शिवरायांच्या आशीर्वादाने चालायचं काम करतोय. हे नॅचरली झुले बनवून ठेवले तिथे.
जंगलामधून पायवाट काढत काढत मी एक अशा ठिकाणी पोचलो की तिथे खूप मजा मस्ती होते. लहान लहान मुलांना, चिल्ल्या पिल्ल्यांना आणि स्वतःला देखील तिकडे मजा येते. ॲक्च्युअलमध्ये मी एक अशा शॉपच्या इकडे पोचलो, अशा दुकानाच्या इथे पोचलो, तिकडे दोन झुले होते.
सर्वात सुंदर आणि सर्वात मस्त सह्याद्री. झोक्याचा आनंद घ्यायची मजा वेगळी आहे ना, है ना? फुल एन्जॉय. थोडीशी मस्ती करून झाली आहे. पुन्हा एकदा ट्रॅकची सुरुवात. एक निसर्गामध्ये झोके घेण्याची मजा वेगळी आहे. ॲक्च्युअलमध्ये तुमचे चिल्लू पिल्लू असतील छोटू मोटू, त्यांना तुम्ही इकडे घेऊन तसे ते झोके देऊ शकता. खूप मजा येते.
कलावंतीण दुर्गच्या बेस कॅम्पपासून अर्ध्या रस्त्यापर्यंत चढणीचा भाग आहे आणि पुढेच आपल्याला पठाराचा भाग देखील लागतो. त्याच्याचमुळे आपल्याला थोडासा दम लागतो. रस्त्यामध्ये जाताना तुम्हाला काथळ देखील दिसेल.
जर तुमचा घसा सुकत असेल ना तर थोडं थोडं पाणी पिणं गरजेचं आहे, कारण की डिहायड्रेटपासून वाचवतं आपल्याला हे म्हणजे. आणि जास्त नाही प्यायचं, एक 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 सिप प्यायचं, जेणेकरून तुमचा घसा कोरडा नाही होत. जर उंचीचा फोबिया असेल, हाईटचा फोबिया असेल तर राईट साईडूनच चाला. लेफ्ट साईडला अशी दरी आहे. सो तुम्ही जितकं राईट साईडला चालाल तितकं तुमच्यासाठी सेफ आहे, जर तुम्हाला हाईटचा फोबिया असेल तर. आणि हे असे इथे खडतर प्रवास आहे, फुल फुल ऑन ॲडव्हेंचर बोलतो ना, फुल ऑन मजा.
एवढा खडतर प्रवास सर केल्यानंतर विचार केला ब्रेक घेऊ.
आराम केल्यानंतर थोडंसं पाणी पिल्यानंतर जरा अंगामध्ये जोश आला आणि अशी चढाई चढायला मी एनर्जेटिक झालोय.
80% किल्ला सर झाल्यानंतर वरतून जो नजारा दिसतो ना, तो खरोखरच सुंदर आहे. आपल्याला पूर्ण पनवेलपासून ते नवी मुंबईची सिटी पूर्ण दिसते. जर तुम्ही रात्रीचं ट्रॅव्हल करत असाल तर इथे कॅम्पची देखील सुविधा आहे आणि त्याचे चार्जेस वेगळे आहेत. थोडंसं वरती चढून एक सुंदर अशी गणपतीची आणि हनुमानांची मूर्ती कोरलेली आहे दगडामध्ये आणि तिथून पुढे गेलं की प्रबळ माची लागतो आपल्याला. जो
ती वी आकाराची दरी आहे ना, तिकडे जायचं आपल्याला. बरेच जण ह्या साईडून जातात, पण ॲक्च्युअल रोड इकडून आहे, मग आपल्याला इथूनच जायचं.
चढणीचा भाग चढल्यानंतर प्रबळ माची लागतो. प्रबळ माची हे एक असं ठिकाण आहे की ते एकदम मैदानीसारखं आहे. तिथेच आदिवासी आणि ठाकर बांधवांच्या वस्त्या आहेत, म्हणजेच एक प्रकारे गाव आहे आणि तिथूनच तो रस्ता आहे जिथे गडाकडे जाता येतं.
45 मिनिट्स वॉक झाल्यानंतर इथे आलो की दोन रस्ते पडतात. एक हा एक रोड आहे आणि हा एक रोड आहे. पण आपल्याला हे बघा, गावकऱ्यांनी इथे पाटी लिहिली, आपल्याला जायचं लेफ्ट हँड साईडला, म्हणजे इकडे. तर तिकडे येऊन चुकू नका. जर रात्रीच्या वेळेला जर येत असाल ना तर ती पाटी दिसत नाही, कारण की काळोखामुळे. आणि हे गाव आहे, सो या गावामधूनच आपल्याला वाट काढत काढत जायचं आहे. आणि ह्या गावातूनच आपल्याला रस्ता आहे कलावंतीणला जायला आणि प्रबळगडला जायला. पुढे गेले की प्रबळगडची आणि कलावंतीणची देखील वाट डिफरंट डिफरंट आहे. सो त्याच्याकडे ध्यान ठेवा, लक्ष ठेवा, नाहीतर मग आपण चुकून जाऊ. ही सेकंड पाटी आहे इकडे. इथे देखील लिहिलं आहे कलावंतीण दुर्ग लेफ्ट साईडला, प्रबळगड राईट साईडला. सो लक्ष द्या. ती जर पाटी नाही दिसली तर हे हॉटेल लक्षात ठेवा. इकडून आपल्याला लेफ्ट साईडला जायचं, म्हणजे हॉटेलच्याच दिशेला जायचं. जर इथे माहीत नसेल तर असे गावातले आहेत तर दादांना विचारा, ते तुम्हाला नक्की डेफिनेटली सांगतील आणि ते व्यवस्थित तुम्हाला मार्ग देतील. Thank you. गावामधून एक 5 मिनिटाचं अंतर क्रॉस केलं की अशी एक वाट लागते छोटीशी, तीच पुढे जाणं येईल आपल्याला कलावंतीण दुर्गला. आणि फायनली हा व्ही शेप आलाय.
कलावंतीण दुर्ग आणि प्रबळगड हे दोन्ही एकामेकांच्या बाजूला असल्या कारणाने ही एकच मुख्य वाट तिकडे घेऊन जाते.
ही पुढची पिढी आपली जी आता किल्ले सर करते. मोबाईल आणि कम्प्युटरच्या दुनियामधून बाहेर येत आहे ना, तर हे सगळ्यात बेस्ट आहे. ही शॉर्टकट आहे, ती नाही मारायची, ही इमानदारीत आहे, ती मारायची आहे. शॉर्टकटने जाण्याचा विचार नका रे करू बाबांनो, शॉर्टकट महागात पडतं, लॉंग कट सगळ्यात बेस्ट आहे. ह्या ठिकाणी ना खूप शॉर्टकट्स आहेत आणि रिस्की पण खूप आहेत. एक तरी दगड सरकला की सर्व आपण खाली सरकतोय. सो खरं बोलायला गेलं तर असाच रस्ता निवडा की जेणेकरून तुम्हाला त्या रस्त्यावरनं चढता येईल. त्या गुफेमध्ये चाललो.
कलावंतीण सुळक्याच्याच पायथ्याशी एक गुफा आहे. ती गुफा खूप लहान आहे आणि ती आतमध्ये जाण्यासाठी ढोपरावर किंवा वाकून जावं लागतं. आतमध्ये गेल्यास एक डाव्या साईडला एक खोली बनवून ठेवलेली आहे. तिथेच एक अरुंद अशी खोली आहे.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. काय नाही, गुफा आहे दादा, ही गुफा आहे छोटीशी. त्यात आपण जाऊन आलो. आतमध्ये एक छोटीशी अशी रूम आहे, म्हणजे ती कशासाठी आहे ती आयडिया नाही आहे, पण आतमध्ये एक छोटीशी गुफा करून ठेवली. एवढ्या मोठ्या कातळामध्ये ती कशी जागा करून ठेवली I don't know.
कलावंतीण दुर्गाचा वरचा भाग 80 अंशाच्या कोनासारखा आहे, तो म्हणजे एकदम सरळ, त्याच्यामुळे थोडी चढायला दमछाक होते. इथून पुढे वाट आपल्याला घसरणीची लागते.
अशा खाचा खाचा केल्या तिथे, त्याच्यामध्येच पाय ठेवून जावं लागेल आपल्याला. इथे रोप दिलाय, तो रोप पकडून पण जाऊ शकतो आपण. इथून थोडंसं तरी बॅलन्स गेला की डायरेक्ट दरीत. आपण दरीच्या कोपऱ्यावर बसलोय. थांबा जरा. आणि इथून पायऱ्या चालू होतात थोड्या थोड्या. फायनली पायऱ्यांपर्यंत पोहोचलोय. एवढा किल्ला सर केलाय, तर इथून या पायऱ्या चालू होतात. हे शिवराय.
न बायको मेली ना, नवरा वाचला, सॉरी बायको पडली, पोरगा पडला तो व्हिडिओ काढत होता. इकडे पडू नाही शकत कोणी, इकडे लक्ष.
कलावंतीण दुर्गाच्या पायऱ्या चढता चढता एका दादाच्या तोंडून धक्कादायक अशी गोष्ट ऐकली. ती म्हणजे एक ताई सेल्फी काढता काढता ती खूप कडेला गेली होती आणि तिथून तिचा पाय घसरून ती किल्ल्याच्या खाली पडली. आणि दुसरं म्हणजे अजून एक दादा होता, तो देखील सेम सीन झाला की पायऱ्या चढत होता आणि तिथे सेल्फी काढता काढता पायऱ्यांवरनं पाय स्लिप झाला आणि तो खाली पडली. सो असं काही करू नका की जेणेकरून आपल्या जीवाला धोका होईल. घसरणीचा भाग संपल्यानंतर पुढेच 80 अंशाच्या मापामध्ये दगडामध्ये कोरलेल्या पायऱ्या आपल्याला दिसतात. त्याच पायऱ्या आपल्याला सरळ माथ्याला घेऊन जातात, म्हणजेच कलावंतीण दुर्गच्या एकदम टोकावर.
या पायऱ्यांचा आकार 1 ते 1.5 फूट असून चढणीसाठी थोडंसं अवघडच.
पायऱ्या चढायला खूप रिस्की आहेत, कृपा करा आणि व्यवस्थित चढा, कारण की जरासं तरी तोल गेला की संपला विषय. होप सो राईट साईडूनच चढा. बाबा आरामात. रिस्की नाही आहे गड, पण एक प्रॉब्लेम आहे, खालून जेव्हा वरती येतो ना अर्धी ताकद तिथे संपते, मग ह्या पायऱ्या चढायला मुश्किल होतात. इकडे वारा पण इतका जोरदार आहे ना की होप सो राईट साईडूनच चला, जेणेकरून गड चढायला सोपं पडतो. फायनली एवढ्या वरती आलोय, थोडंसं बाकी आहे.
पायऱ्या चढून माथ्यावर आल्यानंतर तिथेच एक लाल मातीचा छोटासा असा रस्ता लागतो, म्हणजे एक छोटीशी वाट, आणि ती देखील अशी ओबडधोबड आहे. मध्ये मध्ये ती वाट तुटलेली आहे आणि मध्ये मध्ये तिला चढणं खूप रिस्की आहे, कारण की तिथे पाय सरकून जातात.
फायनली वरती आलोय, फुल आराम आहे चाललाय.
पायऱ्यांचा शेवटचा टप्पा पार केल्यानंतर एक रॉक पॅच म्हणजेच पिनॅकल लागतो. पिनॅकल म्हणजेच निसर्गाने बनवलेलं एक असं बुरुज की ते त्याच्यावरून आपल्याला चौबाजूकडे लक्ष ठेवता येईल.
इर्शाळगड, मनेकगड, पूर्वेकडील माथेरान डोंगर, तसेच उत्तरेकडील चंदेरी किल्ला आणि पश्चिमेकडील मुंबई शहर असे दिसून येते. चहूबाजूला लक्ष ठेवण्यासाठी हे खूपच महत्त्वाचा किल्ला होता.
खूप मजा येते. ऑसम, सगळ्यात उत्कृष्ट ट्रॅक आहे. फायनली एवढा किल्ला आपण सर केला. क्रॉस करायचे, मग शिवरायांचं दर्शन घ्यायचं आणि खाली उतरायचं. या दादांबरोबर भेटून खूप मस्त वाटला. त्यांनी थोडाफार इतिहास सांगितला. नाव काय दादा तुमचं?
चंदन जैन.
माझं नाव दीप्तेश. तुझं?
कुणाल पवार.
यांच्याबरोबर भेटून खरोखर खूप बरं वाटलं. इथे अर्धा तास आम्ही बसलो, गप्पा मारलो, व्यवस्थित वाटलं. आता ही व्हॅली क्रॉस करायची आहे. सो एवढ्या उंचावर कसं काय रे तू एवढ्या उंचावर हा भाई इथे बसलाय, कसं वाटत असेल याला?
स्टोरी वगैरे टाकलं तर मेन्शन करा आम्हाला.
नंबर, एकच नंबर.
त्या ताईंनी पण सांगितलं वरती खूप चांगलं आहे, बघूया वरती काय.
खूपच एकच नंबर, तुम्ही जाऊन या.
पक्का ना?
अरे पक्का.
व्हॅली थोडीशी छोटीशीच आहे, ती क्रॉस करायची. हे इथे जर तुम्ही या रोपनी जायचं असेल तर यांना चार्जेस द्यावे लागतात आणि खरोखर खूप मदत करतात हे वरती जाण्यासाठी. रिस्की आहे खूप, सो यांना चार्ज देऊन तुम्ही वरती जाऊ शकता.
हा बुरुज देखील 90 अंशामध्ये उभा आहे. माथ्यावर आल्यानंतर समोरच आपल्याला हा बुरुज लागतो. बुरुज चढण्यासाठी रोपवे किंवा क्लाइम्बिंगची सीडी अशा दोन पद्धती आहेत.
फायनली वरती पोहोचले. त्या दादांनी मदत केली आहे व्हिडिओसाठी आणि ते खाली दादा आहेत, त्यांनी देखील वरती चढायला मदत केली. सो महाराजांच्या दर्शनासाठी वरती आलो.
तर फायनली हा किल्ला आम्ही सर केला आहे, किल्ला कलावंतीण दुर्ग. आता भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. महाराजांचं दर्शन देखील झालेलं आहे. थोडं इथे आराम करेन आणि मग निघेन किल्ला उतरायला. सो भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. जर तुम्हाला ही व्हिडिओ आवडली असेल लाईक करा, शेअर करा आणि हो, सबस्क्राईब करायला विसरू नका आपल्या चॅनलला.